येचाई सर, काय सांगाल, प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सरांचा अमृत महोत्सवी समारंभ आपण लातूरमध्ये घेत आहे, कशा पद्धतीनं हा समारंभ आहे, काय सांगाल?
आज या ठिकाणी महात्मा बसवेश्वर महाविद्यालयातील सेवानिवृत्त प्राध्यापक आदरणीय प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सर यांच्या अमृत महोत्सवाच्या निमित्ताने आम्ही सर्व त्यांचे माजी विद्यार्थी संपूर्ण महाराष्ट्रभर जे पसरलेले आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व विद्यार्थी मिळून हा अमृत महोत्सव या ठिकाणी साजरा करीत आहोत. त्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचे जिथं जिथं विद्यार्थी आहेत ते सगळे विद्यार्थी या अमृत महोत्सवाच्या समारंभासाठी उपस्थित आहेत. या अमृत महोत्सव समारंभाच्या निमित्ताने आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी मिळून राजकीय विचार मंथन नावाचा एक ग्रंथ या ठिकाणी संपादित केलेला आहे, जो राज्यशास्त्राच्या व स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या व संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्यांना निश्चितच मार्गदर्शक ठरेल अशा पद्धतीचे दर्जेदार लेख आम्ही या राजकीय विचार मंथन या ग्रंथामध्ये संपादित केलेले आहेत. आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी आम्ही सर्वजण आदरणीय कुलकर्णी सरांच्या प्रेमापोटी सर्व विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. धन्यवाद.
सर, काय सांगाल, प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सरांच्या अमृत महोत्सव समारंभानिमित्तानं कशा पद्धतीनं एकूणच त्यांच्या जीवनावर आपण प्रकाश टाकत आहात?
आदरणीय गुरुवर्य प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी यांच्या एकूण व्यक्ती आणि विचार म्हणून त्यांच्या कार्याचा आढावा जेव्हा आम्ही माजी विद्यार्थी म्हणून घेतो आहोत, तेव्हा महाराष्ट्राच्या तमाम राजकीय अभ्यासक म्हणून, विश्लेषक म्हणून सरांकडे आम्ही पाहतो आहोत आणि त्यांच्या 75 अर्थात अमृत महोत्सव दिनाच्या निमित्ताने संयोजन समितीच्या वतीने या ठिकाणी सत्कार सोहळा, त्याचबरोबर गौरव अंकाचं प्रकाशन करतो आहोत. सरांच्या प्रती सांगत असताना माजी विद्यार्थ्यांच्या निमित्तानं आम्ही सर्वजण विद्यार्थी एकत्रित येऊन हा गौरव सोहळा या ठिकाणी संपन्न करत आहोत. हेतू एवढाच आहे की सरांच्या प्रती आमच्या मनामध्ये असणारी कृतज्ञता आणि कृतज्ञता भाव या ठिकाणी व्यक्त व्हावा. त्याचबरोबर सरांनी राजकीय अभ्यासक म्हणून राज्यशास्त्र विषयाला जे योगदान दिलेलं आहे, साधारणपणे 37 वर्ष प्रदीर्घ सेवा केल्याच्या नंतर संदर्भ ग्रंथ म्हणून राजकीय क्षेत्रामध्ये 12 संदर्भ ग्रंथ सरांचे प्रकाशित आहेत. 100च्या वर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय, राज्यस्तरीय विविध प्रकारच्या कार्यशाळा, अधिवेशने आणि त्याचबरोबर चर्चासत्रामध्ये सरांचा सक्रिय सहभाग राहिलेला आहे. विशेष करून स्वामी रामानंद तीर्थ विद्यापीठाच्या अभ्यास क्षेत्रामध्ये अभ्यास मंडळाचे सदस्य, त्याचबरोबर विविध समित्यांचे पदाधिकारी राहिलेले आहेत. त्याचबरोबर राज्यशास्त्र, महाराष्ट्र राज्यशास्त्र लोकप्रशासन परिषदेचे ते कार्यकारी सदस्य राहिलेले आहेत. त्याचबरोबर मराठवाडा राज्यशास्त्र लोकप्रशासन परिषदेचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्याचबरोबर एक राजकीय समीक्षक म्हणून सर्वदूर असा परिचय सरांचा आहे. त्याच अनुषंगाने या अनुषंगाने येणाऱ्या काळामध्ये संशोधक अभ्यासकाला, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वाचकांना देखील या सरांच्या संदर्भ ग्रंथाचा निश्चितपणे फायदा होईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
प्राध्यापक सुधाकर कुलकर्णी सर, काय सांगाल, तुमच्या कार्याचा आज गौरव होतोय, अमृत महोत्सवी समारंभ माजी विद्यार्थी म्हणून साजरा करतायत, एकूणच तुमच्या आज काय भावना आहे?
माझ्या भावना शब्दामध्ये व्यक्त करणं हे तर शक्य नाही. आणि हे जे विद्यार्थ्यांचं प्रेम आहे 25-30 वर्षानंतरचं आणि रिटायर झाल्यावर 5 वर्षानंतरचं, आणि यामध्ये अमृत महोत्सव साजरं करणं कोणाच्याही जीवनामध्ये प्राध्यापकाच्या आतापर्यंत आलेलं नाही. रिटायर झाल्यानंतर 15-16 वर्ष झाल्यावरही 25-30 वर्षाचे विद्यार्थी BAचे आणि MAचे माझा साजरा करतात हा अमृत महोत्सव, याचा अत्यंत आनंद आहे. आणि त्यांना माझ्या सगळ्या सदिच्छा आहेत की या पद्धतीचं पहिलं लातूर पॅटर्न आपण सुरू केलेलं आहे. या बाबतीमध्ये अजूनही यापुढे काही विद्यार्थ्यांनी याचं फॉलोअप करावं आणि पुढे मागे आपली परंपरा लातूरची कायम ठेवावी. कारण लातूरचं पॅटर्न म्हणजे गुरु आणि शिष्य या परंपरेचं पॅटर्न आहे. केवळ मागचंच घ्यायचं असंही नाही, म्हणजे एक तर काय पौराणिकही असलं पाहिजे आणि आधुनिकही असलं पाहिजे आणि दोन्हीची जोड विज्ञानाला दिली पाहिजे. विज्ञान, संस्कृती आणि आपला आधुनिकीकरण ह्या सगळ्याच गोष्टी एकत्र जर आपण आणल्या तर आपण निश्चितच पुढे जाऊ आणि त्या बाबतीमध्ये लोकांना एक आदर्श मिळेल. आजच्या परिस्थितीमध्ये जे गुंडगिरी चालू आहे, कुठेतरी बलात्कार होतो, कुठेतरी खून होतो, कुठेतरी आता जाळपोळ होते, त्यांना एक अशी दिशा मिळेल की हे असं करण्यापेक्षा आपण परंपरेनं राहून चांगला समाज निर्माण केला पाहिजे आणि त्या समाजामध्ये आपल्याबरोबर इतरांची आपण उन्नती केली पाहिजे. या दृष्टीनं अत्यंत समाधानी आहे मी आणि असंच यापुढे बाकीच्या सगळ्या मुलांनासुद्धा समाधान लाभो, त्यांचंही आयुष्य चांगलं घडो आणि त्यांच्याकडून नवी पिढी घडून नवा भारत निर्माण व्हावं एवढी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.